नाशिक पश्चिम विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधाकर बडगुजर यांचा प्रचार दौरा प्रभाग क्रमांक 29 मध्ये गणपती दर्शन घेऊन पवननगर स्टॉप, टीव्ही दुकान कॉर्नर, महाकाली चौक, एकता चौक मार्ग, Darade hospital, Buddha Vihar, merchant bank, Uttamnagar, Seva medical, Shivpuri Chowk, state bank corner, Ganesh Chowk, Shiv Sena कार्यालय, स्वामी विवेकानंद पुतळा, police station corner, VN Naik शाळा, मटन मार्केट, दत्त चौक, विजयनगर स्टॉप, राजविहार स्टॉप आदी भागात प्रचार दौऱ्याचे आयोजन करण्यात आले असून यावेळी ठिकठिकाणी उमेदवार सुधाकर बडगुजर यांचे स्वागत करण्यात आले. तसेच परिसरातील राहणाऱ्या नागरिक, महिला तसेच पदाधिकारी यांनी यावेळी पश्चिम मतदारसंघातून 100% महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधाकर बडगुजर हे विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक 29 मध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांना प्रचंड मतांनी विजय करा. सुधाकर भाऊंचं काम जर बघितलं तर त्यांच्या प्रभागाचे जशी बारामतीमध्ये जसा विकास झालेला आहे तसा सुधाकर भाऊ या नाशिक पश्चिमचा बारामती सारखा विकास करणार आहेत. आणि ज्या लोकांना जे कामं भेटत नाही ते भाऊंसाठी भाऊ कंपनीमध्ये त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार आहेत.
या पश्चिम विधान मतदारसंघाचे उमेदवार महाविकास आघाडीचे आदरणीय सुधाकर भाऊ बडगुजर आज यांची प्रभाग क्रमांक 29 मध्ये रॅली चालू आहे. आज बघा तुम्ही, सगळे नागरिक स्वतः स्वतः आज या रॅलीत सहभागी झालेले आहेत. म्हणून येत्या 20 तारखेला या प्रभागातून सुधाकर भाऊ यांना 40,000 मतं मशालीला मिळतील ही आम्ही नागरिकांच्या वतीने तुम्हाला गवाही देतो आणि सगळ्या नागरिकांना आवाहन करतो, येत्या 20 तारखेला सुधाकर भाऊ बडगुजर मशाल चिन्ह क्रमांक नंबर 2 याच्यावर बटन दाबून सगळ्यांनी सुधाकर भाऊ यांना खूप लाखो मतांनी विजय करावा अशी मी विनंती करतो.
आज प्रभाग क्रमांक 29 मध्ये संपूर्ण प्रभागामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुधाकर भाऊ बडगुजर यांना मिळत आहे. या नाशिक पश्चिममध्ये गेले 10 वर्ष ज्यांना लोकांनी सत्ता दिली आणि त्या सत्तेच्या जोरावर अतिशय गुंडगिरीचं नाशिक पश्चिम प्रभाग हा मतदारसंघ झालेला आहे. त्यामुळे गुंडगिरी कुठेतरी थांबवायची असेल तर सुधा भाऊंना मशाल या चिन्हावरती मतदान लोकांनी करावं असे मग लोकांना आश्वासन करत आहोत आणि लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे नाशिक पश्चिमचं मशाल या चिन्हावरती सुधाकर भाऊ निवडून येतील अशी मी जनतेच्या वतीने ग्वाही देतो.
आज प्रभाग 29 मध्ये शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या प्रचारार्थ काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या सर्वांच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जनतेचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद सुधाकर भाऊ यांना मिळत आहे व सर्व जनतेचं मत यावेळेस मशाल चिन्हाला 100% मिळणार व सुधाकर भाऊ नाशिक पश्चिम मधून 1001% आमदार होणार.
विकासाचं विजन आहे. सिडकोतले विकास पुरुष आम्हाला विधानसभेत बघून आमच्या पश्चिम पश्चिम विधानसभेचा विकास बघायचा आहे. ते आज पात्र आमचे सुधाभाऊ आहे.
यावेळी विधानसभा प्रमुख सचिन राणे, विलास अण्णा शिंदे, लक्ष्मण जायभावे, डॉक्टर सुभाष देवरे, नाना महाले, तानाजी जाधव, वंदना पाटील, कमल सोनवणे, माजी नगरसेविका रत्नमाला राणे, शीतल भांबरे, संजय भांबरे, भूषण राणे, कृष्णा काळे, सुनील जगताप, विशाल ढोके, संजय गोसावी, विष्णू पवार, सुनील पाटील, पंकज पवार, रमेश उघडे, सूरज पाटील आदी उपस्थित होते. NCN news, Nashik.